6 जानेवारी 2026, महाराजा यशवंतराव होळकर यांचा 227वा राज्याभिषेक दिन. एक ऐतिहासिक कर्तव्य, एक स्वाभिमानी आवाहन. 6 जानेवारी हा केवळ कॅलेंडरवरील दिवस नाही, तो आपल्या इतिहासाचा, आपल्या स्वाभिमानाचा आणि आपल्या अस्मितेचा सार्वजनिक उद्घोष आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक हा केवळ सत्ता हस्तांतरणाचा सोहळा नव्हता, तो अन्यायाविरुद्ध उभ्या ठाकलेल्या स्वराज्यशील नेतृत्वाचा आणि सर्वसमावेशक राष्ट्रभावनेचा जयघोष होता. आज 227 वर्षांनंतर हा दिवस मोठ्या प्रमाणावर, संघटित पद्धतीने आणि अभिमानाने साजरा करणे ही काळाची गरज आहे नव्हे, ही आपलीच जबाबदारी आहे. नियोजन आजपासूनच सुरू झाले पाहिजे. आपल्याकडे वेळ आहे, म्हणूनच नियोजन भक्कम, दूरदृष्टीपूर्ण आणि परिणामकारक असले पाहिजे. व्याख्याने, पोवाडे, गीते, राज्याभिषेकाचे पोस्टर वाहनांवर लावणे, घराघरांवर होळकरी बांडे निशाण फडकवणे, महाराजांची प्रतिमा समाजात सहज उपलब्ध करून देणे, digital banners, posters, video, reels यांचा व्यापक वापर, हे सर्व नियोजन आत्ताच सुरू झाले पाहिजे. विशेषतः राजकारणात सक्रिय असणाऱ्यांनी पुढाकार घेणे ही अपेक्षा नसून ती जबाबदारी आहे. संघटनेतून किंवा वैयक्तिक पातळीवर सहभाग आवश्यकच. राज्याभिषेक दिन एक संघ म्हणून साजरा होणे हे आदर्श आहे. मात्र संघटनेत गेलो म्हणजे कुणाला मोठं करणं हा गैरसमज बाजूला ठेवला पाहिजे. संघटनेत सहभागी न होता देखील प्रत्येकजण वैयक्तिक पातळीवर हा दिवस साजरा करू शकतो. महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करणे, वाहनावर झेंडा किंवा पोस्टर लावणे, फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टाग्रामवर पोस्ट टाकणे, दोन ओळी लिहून आपली भूमिका मांडणे, यासाठी कुणाचीही परवानगी लागत नाही. यात कुठलाही अडथळा, आडवेढा नाही. अभिमान म्हणजे जातीवाद नाही. महाराजांचे पोस्ट टाकले, महाराजांविषयी अभिमानाने बोललो म्हणजे आपण जातीवादी ठरत नाही. माझा दुसऱ्या जातीचा मित्र काय म्हणेल, मी माझ्या महापुरुषांचा दिवस साजरा केला म्हणजे मी सर्वसमावेशक नेता राहत नाही का? याविषयी विचार करण्याचीच गरजच नाही. महाराजा यशवंतराव होळकर हे सर्वसमावेशक होते. त्यांचे शौर्य, कार्य आणि विचार जगभर पोहोचलेले आहेत. जोपर्यंत हे सत्य समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत आपण थांबायचे नाही. कारण हे प्रचार प्रसार कुणी बाहेरून येऊन करणार नाही, तो आपल्यालाच करावा लागेल. हा इतिहास नाही, हा आपला स्वाभिमान आहे. महाराजा यशवंतराव होळकर आणि होळकरशाही हा केवळ इतिहासाचा भाग नाही, तो आपला स्वाभिमान आहे, ती आपली अस्मिता आहे. ही अस्मिता जपणे कुणा एका संघटनेची, कुणा एका व्यक्तीची जबाबदारी नाही, ती प्रत्येक बांधवाची वैयक्तिक जबाबदारी आहे. हे आपण कुणासाठी करत नाही, आपण स्वतःसाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी करत आहोत. हे प्रत्येकाने मनावर करून घ्यावे. चला, लागा कामाला. आज नाही तर कधी? आपण नाही तर कोण? चला, आजपासूनच कामाला लागूया.
जय मल्हार, जय अहिल्या, जय यशवंतराजे. अनिल कोळेकर, सांगली.